कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आलाय. 40% निर्यात शुल्क लावून कांदा निर्यात करता येणार आहे. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आली. केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. 40% निर्यात शुल्क लावून आता कांदा निर्यात करता येणार आहे.
कांद्यावरची जी निर्यात बंद आहे ती त्वरित खुली करावी. मी देखील मागच्या महिन्यात माननीय पियुषजी गोयल यांना पत्र दिलेलं होतं. त्यावर चर्चा चालू होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की यावर लवकरच सकारात्मकतेने निर्णय होईल. आज जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्यात खूप चांगली स्पष्टता आली आहे की एक्सपोर्ट पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते बॅन हटवलं आहे आणि आता एक्सपोर्ट खुली केली आहे, फ्री केली आहे, सर्वीकडे खुली म्हणजे सगळ्या देशांना.
कांद्यावरची निर्यात बंदी आता केंद्र सरकारने परत घेतली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सकाळपासनं ज्या काही बातम्या येत आहेत तुमच्या चॅनल्सवर मी बघतो आहे, मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढत आहेत. त्याचा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मिळेल आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की केंद्र सरकारने निर्यात बंदी उचलली.